मित्रांनो, थोडक्यासाठी थोडक्यासाठी मोराचा आवाज एवढा भारी येतो ना आता.
बरोबर आहे. आणि गणपतीचं स्थान आहे आणि परत शंकराचं स्थान आहे. हे पुराण काळातलं म्हणजे म्हणजे एकदम म्हणजे पुराण आणि 100 वर्षापूर्वीचं म्हणजे 700-800 वर्षापूर्वी हे मंदिर आहे. आता इथे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आज आहे आपल्या सुट्टीचा दिवस, त्यामुळेच बोललो जरासा भटकून येऊया इकडे तिकडे. तर आपण आज चाललेलो आहे एका ठिकाणी, खास ठिकाणी चाललेलो आहे, म्हणजे एका मंदिरात चाललेलो आहे. निसर्गाच्या सानिध्यात असलेलं ते मंदिर आहे. कुठे आहे ते तुम्हाला लोकेशनमध्ये बघायला भेटेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, भेटेल तुम्हाला थोड्या वेळातच. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता मुंबई गोवा हायवे. काय काय ठिकाणी खड्डे वगैरे, बेकार अवस्था आहे एकदम. पण आपण मुंबई गोवा हायवे न जाता आपण आता खालनं लेफ्ट टर्न मारलेला आहे आणि इथनं आपण बोगद्यातनं राईट मारणार आहे आणि आपण जाणार आहे ते चोरवण्यामध्ये. चोरवण्यामध्ये असलेलं श्री रामवर्धनीचं मंदिर आहे, तिकडे आपण आज चाललेलो आहे. तर जाऊया तिकडे आणि तिथला जो अनुभव आहे तो आपण घेऊया. तोपर्यंत तुम्ही सिनेमॅटिक व्हिडिओ एन्जॉय करा. भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहे कळंबस्त्यामध्ये आणि इथनं समोरचा तुम्ही रेल्वे ट्रॅक बघू शकता. शिफ्ट ट्रेन आले तर आपण इथं अडकलो असतो. तुम्हाला देखील रेल्वेचा अनुभव घ्यायला लागला असता. तर आपण आता इकडे जातोय समोर. सर, इकडनं ॲक्च्युली आपण मागे गेलेलो ना, नागेश्वरीला गेलेलो, तीच वाट आहे. तिथेच पुढे नागेश्वरी मंदिर देखील आहे. त्यामुळे तिथला आपण जो अनुभव होता रात्रीचा सुंदर होता. आमचे आज मित्र गेलेत. जायची इच्छा खूप होती, पण सकाळी जरा काम असल्यामुळे जाता आलं नाही मला. त्यामुळे बघू, नेक्स्ट टाइम परत जाता आलं तर नक्की जाऊ आपण नागेश्वरीला, कारण 3-4 वेळा आपण जाऊन आलेलो आहे. आपण आंबडस मार्गे न जाता आपण जातोय मोरवण्यातनं, कारण इकडनं जरा किलोमीटर कमी पण आहेत आणि तेवढंच हिरवंगार वातावरण आपल्याला बघायला भेटणार आहे सुंदर असं. थोडी सर्दी आली मला, त्यामुळे आवाज थोडा चेंज वाटत असेल तुम्हाला. पण इकडचा जो अनुभव आहे, इथलं जे वातावरण आहे बघू शकता कशा प्रकारे आहे तुम्ही एकदम. आणि कोकणात याचा आनंद का असतो ते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोच, पण तुम्ही देखील ते अनुभवता ही गोष्ट आहे बघा. आहा, सुंदर एकदम. ही मजा आपल्या इथंच भेटू शकते. आणि समोर नाही तर दिसते तुम्हाला सर्वांची लाडकी लालपरी. मित्रांनो, हे बघा व्ह्यू, बघा फक्त व्ह्यू. सह्याद्रीच्या आपण कुशीत चाललेलो आहे. अजून आपल्याला आतमध्ये जायचंय बरेचसं. मध्ये मध्ये थांबतो जरा, कारण रीलसाठी पण व्हिडिओ काढायला लागतात. मित्रांनो, इंस्टावर फॉलो केलं असेल ना तर मला इंस्टावरती पण फॉलो करा तुम्ही नक्कीच. आणि सिनेमॅटिक व्हिडिओ कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. थोड्याच दिवसांमध्ये आपल्याला तर मित्रांनो, थोड्याच दिवसांमध्ये घरात गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि तेव्हा जे गावातलं वातावरण असणार आहे ना, तर चाकरवाल्यांनो तिकीट कन्फर्म झालं की नाही नक्की कमेंट करून सांगा मला. आणि त्याचसोबत प्रत्येक घरातनं गणपतीच्या गाण्यांचा आवाज, रात्री असणारं झाकडी नृत्य, हा जो अनुभव असतो ना, हा फक्त आपल्याला कोकणातच बघायला भेटतो. त्यामुळे कोकणातले माणसं कोण कोण आहेत, प्रत्येकाने आपल्या गावातलं नाव जे आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपण लेफ्ट मारलेला इकडनं आणि पहिलाच म्हणजे बाकी सगळं सरळ रस्ता होता, त्यानंतर पुढे मोरवण्यामध्ये पोहोचलो आणि तिथून लेफ्ट मारलेला आहे. तर आता आपण परत जातो सरळ. जाता आता असे पूल लागतायत ना, एकदम सुंदर आहे बघा पाणी. रस्ता जरा बिकट आहे पण अनुभव एकदम भारी आहे. आणि हे बघा, पुन्हा एकदा आपल्या परीचं दर्शन झालेलं आहे. हे पांढरी परी ॲक्च्युली बोलतो आपण. अशा रस्त्यांमधून एसट्या जातात येतात, लोकांचा माणसांचा प्रवास चालू असतो इथनं. अजून पण काही ठिकाणी रस्ते झाले नाहीत. सध्याचा रस्ता वाढवायचं काम चालू दिसतोय कदाचित इकडे. हे बघा, या साईडला बांध वगैरे घालण्यात आलेला आहे, पण झाला पाहिजे रस्ता, कारण लोक एवढे आतमधून येतात. फक्त एवढंच आहे की जंगल तोड वगैरे झालं नाही पाहिजे याच्यामध्ये, एवढीच विनंती आहे सर्वांना. घाटानुभव, ॲक्च्युली घाट म्हणता येणार नाही, छोटा रस्ता आहे, पण समोर बघू शकता कसं वातावरण आहे एकदम सुंदर असं. आणि सॉरी, रस्ता खोटं खोटं बोलायचं नाही, रस्त्याची अवस्था एकदम बिकट आहे. आता मी जिथनं प्रवास करतोय सावकाश आहे, त्यामुळे तेवढे दणके लागत नाही आहेत, पण फास्ट असाल तर कमरेचा चुरा होऊन. मित्रांनो, कधी कधी वाईट एवढं वाटतं ना की कोकणात येण्याची बऱ्याच लोकांची इच्छा असते, पण काही लोक अशा व्हिडिओ करतात ना की भुताटकी वगैरे सर्व हे दाखवतात ना, तेव्हा बरेच लोक घाबरतात या लोकांना यायला आपल्या कोकणात, कारण त्यांना वाटतं की कदाचित इकडे काहीतरी होईल, त्यामुळे लोक बरेचसे डायव्हर्ट होतात इकडनं यायला, इकडे या साईडला यायला आपल्या कोकणात. त्यामुळे चुकीच्या गोष्टीची माहिती कोणापर्यंत पोचू नका, जेणेकरून लोकांचं प्रमाण आपल्याकडे याचं कमी होईल. त्यामुळे काळजी घ्या व्हिडिओ बनवताना, एवढंच बोलीन. इथून साधारण 19 किलोमीटरवरती आहे मंदिर. तर अजून साधारण मला वाटतं अर्धा तास लागेल आपल्याला पोचायला तिथे. हळूहळू जातोय त्यामुळे जरा वेळ लागतो आपल्याला. तिथलं पण वातावरण असतं ते एकदम सुंदर आहे. अरे, MH 06 Mumbai taxi. वातावरण एकदम सुंदर आहे. आज त्याची कृपा आहे त्यामुळे मी सुका सुका आहे, त्यामुळे ते बरं वाटतं मला. तू नको आहेस रे बाबा, तर आमचा कार्यक्रम होऊन टाकशील. समोर आहे आता शाळा. मित्रांनो, मराठी शाळा, त्यातला जो अनुभव आहे ना खूप भारी आहे. शाळेवरनं आठवलं, आज 3 तारीख, 3 ऑगस्ट आणि आज फ्रेंडशिप डे आहे. मी सकाळपासून बऱ्याच व्हिडिओ बघितल्या, तर म्हणजे म्हणतात ना की शाळेपासून असणारे मित्र पण आज माझ्यासोबत आहेत आणि जिथे लहानाचा मोठा आलो तिथले मित्र पण माझ्यासोबत आज आहेत. आणि खूप भाग्यवान आहे मी स्वतःला समजतो की सर्वजण अजून पण एकत्र आहोत, तीच धमाल मस्ती करतो आणि पुढे पण करत राहू. कारण हम्मा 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 हम्मा, बघा छोटंसं वासरू. थोड्याच वेळात आता मंदिराजवळ पोहोचून मी. मित्रांनो, जस जसं आत जातोय तस तसं असं वाटतंय की सह्याद्री आपल्याला कुशीत घेतोय आणि तो बोलतोय की ये आणि मला मिठी मार. मित्रांनो, मी राईट साईडला बघतोय ना ते नागेश्वरी आहे आणि आपण आता सरळ लेफ्ट साईडला जातोय. फायनली पोचलोय चोरवण्यामध्ये आणि त्या लोकांना म्हणजे स्वर्गच रे स्वर्गच एकदम. म्हणजे इथं राहण्याचा अनुभव, समोर दिसणारं नागेश्वर मंदिर थोडं आतमध्ये आहे, म्हणजे असं गुफेत आहे, त्यामुळे इथनं केवढ्या प्रमाणात दिसतं मला पण ॲक्च्युली दिसत नाही, मी पण बघतोय, पण वरनं जे पडतंय धबधबे वगैरे एकदम सुंदर आहे. मला मंदिराचं वरचं कळस असतो दिसलेला आहे बघा, छोटे छोटे असे धबधबे. रस्ता जरा खराब आहे पण येताना जो वातावरण आहे आणि जो निसर्ग आहे तो एकदम कडक आहे. श्री राम वरदायिनी मंदिर चोरवणे गावठण प्रवेशद्वार लागलेलं आहे आपल्याला. सह्याद्रीच्या डोंगरातून येणार आहे पाणी. मित्रांनो, गावात जाणारी वाट बघू शकता कशा प्रकारे आहे, भारी एकदम नजारा बघा सुंदर एकदम समोरचा. मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो तिथे आपण आता पोचलेलो आहे. बघू शकता, हे बघा श्री राम वरदायिनी मंदिर चोरवणे गावठण, एकदम सुंदर. तर मित्रांनो, आपण फायनली पोचलेलो आहे मंदिराजवळ. आता जरा पाय धुवूया आणि आत मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. हे बघा, तो जातो जरा मस्त की आत जाऊन दर्शन घेतो आणि दाखवतो कशा प्रकारे मंदिर आहे ते. तर जाऊया आतमध्ये आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला.
तर मग मित्रांनो, मस्तपैकी छान सिनेमॅटिक व्हिडिओ काढून झालेले आहेत आणि आपण आता मंदिरामध्ये चाललेलो आहे. हे बघा, एकदम सुंदर आहे आणि आपली ॲक्च्युली कुलदैवतच आहे श्री रामवरदायिनी. सुंदर एकदम वातावरण आहे, जरा काळोख आहे, बघा, बघू शकता तुम्ही. जरा ओटी भरूया आपण आणि थांबा एक सेकंड, हे घ्या. महेश हरिश्चंद्र शिंदे.
असे आहे ना हातभेटीची.
हो.
आई राम कंसोना महेश हरिचंद्र शिंदे आणि खरोखर बघ लेकरांना आपली जी काय हातभेटीची ओटी भरली ती ओटी मान्य करून घे. त्यांच्या घरात मुला माणसांना नोकऱ्या कामामध्ये यश दे. काही जरी कोणाचं उघाड वाचल्यामध्ये भावकीतलं गावकीतलं किंवा इथून सगळ्या स्वरामधलं जरी काही असलं तरी बाजूला करून तू त्या लेकराच्या पाठीशी उभी राहून आशीर्वाद, त्यांच्या इच्छा मनोकामना जे कसले परिपूर्ण करते त्यांनी योजलेली कामं असते, योजलेली कामं सिद्धीच नाही. त्यांच्या घरामध्ये सुख शांती नांदू दे. घरामध्ये जरी काही येडागडा तरी बाजूला करून तू त्या लेकराच्या पाठीशी उभी राहा. लेकराच्या नोकरी धंद्यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना यश दे. लेकराच्या घरामध्ये सुख शांती नांदू दे. घरामध्ये काही जरी असलं तरी बाजूला कर. कुळदेवता ग्रामदेवता त्यांच्या पाठीशी रुजू करून तू त्यांच्या पाठीशी उभी राहताना आशीर्वाद दे. आणि आई लेकरांच्या घरामध्ये सुद्धा जी काय लहान थोर मंडळी असतील किंवा आई स्वर्गात असतील त्या सगळ्यांना सुख त्यांना सुखाचा ठेव. आणि काही जरी इडा असेल बाजूला कर आणि लेकरांना आपली जी काय हातभेटीची ओटी भरली ती मान्य करून घे आणि त्यांना सद्बुद्धी आणि सुखाचा ठेव.
मित्रांनो, छानपैकी दर्शन झालेलं आहे. गाराणं पण बघितलं तुम्ही कशा प्रकारे घातलेलं आहे आणि हे बघा प्रसाद पण भेटलेला आहे. आता नशिबाने एवढा आहे की महाप्रसाद पण आपल्याला खायला भेटतो आहे. तर जाऊया तिकडे आणि महाप्रसाद खाऊया आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळात. थोड्या वेळातच मी माहिती देणार आहे कशा प्रकारे किती वर्ष जुनं मंदिर आहे ते पण आपल्याला बघायला भेटणार आहे व्हिडिओमध्ये. तर महाप्रसाद खातो आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळातच. चला मित्रांनो, <clears throat> मंदिरात आता पाय पडून आलेलो आहे. समोर हनुमानाचं दर्शन केलेलं आहे आणि इथे महाप्रसाद असतो तो खातोय आता. मस्त की बटाटा आणि डांब्याची आमटी आहे, त्याचा आनंद घेतो आहे. खूप छान वाटलं, म्हणजे हा अनुभव आहे ना कुठेच भेटत नाही. मागे आपण रसागडला गेलेलो तेव्हा पण आम्हाला असाच प्रसाद भेटलेला खायला आणि तेव्हा पण आमचं नशीब चांगलं होतं की ते आम्हाला सगळं अनुभवायला भेटलं. आणि आता पण मी आज पण हेच अनुभव घेतो आहे आणि तुमच्यासोबत शेअर करतो या गोष्टी मी सगळं. त्यामुळे कशा वाटतात व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.
बरोबर आहे. आणि तिथे गणपतीचं स्थान आहे आणि परत एक शंकराचं स्थान आहे. हे पुराण काळातलं म्हणजे म्हणजे एकदम म्हणजे पुराणामध्ये 100 वर्षापूर्वीचं म्हणजे 700-800 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. आता इथे येऊनच त्यांना 100 वर्ष झाले. हे शके 1093 सालातलं आहे आणि हे बांधलं 2007पासून सुरुवात केली 2017पर्यंत, बरोबर आहे. मग आता हे नवीनच हे मंदिर आहे आणि हे पूर्ण म्हणजे पाषाण आहे. फक्त हा दगड वगैरे जो आहे तो सगळं तिकडून निपाणी वगैरे इकडून आणलेला आहे. आणि हे कुडाळखोऱ्यातून ही लोकं आलेले आहेत. कुडाळखोरे म्हणजे तिकडून आपल्या जे कर्नाटक इकडून ती लोकं आलेले आहेत, तिकडून ही लोकं येऊन त्यांचे ते स्थान पहिले झालं दादरला, दादरवरून ते स्थान झालं पारला, पारवरून मग हे इथं इथपर्यंत आले. ह्या देवीबरोबर हे रामवर्धन देवीबरोबर ती मानाई आणि वाघजाई आली. आणि नंतर इथलं जे रत्नागिरीचं जे देवस्थान झोलाई तेही इथं त्यांचंही इथे एक स्थान काढून घेतलं. बाकी मग तिथे तिकडे एक रेडजाई खेडजाई वगैरे आहे. परत आणखीन ते बाहेर अजून आहेत ते आणखीन परत त्यांचे जे काही देवस्थानाचे म्हणजे देवाचे जे शिपाई वगैरे ते आहेत बाहेर बस. आणि दुसरं काय पुढे काही कोण आपले त्यांच्या संगाती आलेले नाहीत काय नाही, पण हे इथे येऊन बसलेले आहेत आणि ह्यांनी तिथून ती स्थापना इथं करून घेतलेली आहे.
मित्रांनो, मंदिरामध्ये बघू शकता राजमुद्रा आहेत, बरेचसे नाणी आहेत पुरातनमधल्या. हे बघा मित्रांनो, मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला काय काय दर्शन होतं याची तुम्हाला माहिती येतो. इथे ॲक्च्युली तीन देवी आहेत. एक मानाई देवी आहे हे बघा, आणि श्री वाघजाई देवी आहे. असे दोन रूप आहेत इथे बघू शकता. आणि इकडनं आल्यानंतर मगाशी तुम्ही बघितलीत समोर श्री रामवरदायिनी आणि तिकडे समोरच श्री झोलाई देवी पण आहे, आपल्याला बघू शकता व्हिडिओमध्ये. हे बघा. आणि आरस पण घालतात ना बुवा, ते खूप सुंदर घालतात. म्हणजे तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेत मग कशा प्रकारे होतं ते. आणि आपला देखील आरस घातला गेलेला आहे आणि खूप छान वाटतं. म्हणजे मंदिर एवढं प्रसन्न आहे, शांतता एवढी आहे ना, आणि म्हणजे व्यक्त होऊ शकत नाही मी, एवढं मला भारी वाटलेलं इथं. आणि माहिती पण तुम्हाला बघितली कशा प्रकारे भेटलेली आहे ती. तर जरा बाहेरनं पण दाखवतो तुम्हाला अजून काय काय गोष्टी आहेत त्या. मित्रांनो, थोडक्यासाठी मोराचा आवाज एवढा भारी येतो ना आत्ता, म्हणजे सांगू शकत नाही मी, एवढं मोराचा आवाज एवढा भारी आला ना मला आता. म्हणजे मित्रांनो, तुम्ही आता आतमधल्या मूर्त्या बघितल्यात, तसंच बाहेर पण देखील मूर्त्या आहेत, त्या पण तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा समोर बघू शकता, इथे पण मूर्त्या आहेत समोर, तिथे पण आहेत आणि त्या ठिकाणी पण देखील जुन्या मूर्ती आहेत बऱ्याचशा, त्या आपण बघूया कशा प्रकारे आहे ते. <clears throat> आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे महाप्रसाद असतो ना, तो रोज असतो इकडे. तर तुम्ही कधी आला तिथे तर नक्की त्या महाप्रसादाचा आनंद घ्या. आणि हे बघा इथे आहेत.
हे बघा, जुन्या ज्या मूर्ती आहेत ना त्या तुम्ही बघू शकता कशा. शिवलिंग देखील आहे इथे आणि ह्या सगळ्या जुन्या मूर्ती आहेत. माझ्या त्यांनी बोलल्याप्रमाणे छानपैकी दर्शन झालेलं आहे. साईडला पण ज्या मूर्ती आहेत त्या तुम्ही बघितल्या कशा प्रकारे आहे. या साईडला पण मूर्ती आहेतच. आणि थोडं आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्यामुळे आपण निघायची आता तयारीला घेऊया. आणि व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.